नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या या निर्णयामुळे शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांवर मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे या निर्णयास राज्यभरातून शिक्षक कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर विरोध होत आहे आणि याबाबत आता शालेय शिक्षण मंत्र्यांनी देखील अतिशय महत्त्वाचा असा निर्णय जाहीर केलेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया. राज्यभरातील प्राथमिक शाळांमधील संच मान्यतेमधील त्रुटी दूर करण्यासाठी तोडगा काढू असे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या शिष्टमंडळास दिल्याची माहिती शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाने शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची मुंबई येथे भेट घेतली. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा संच मान्यता शासन निर्णय रद्द करून जुन्या निकषांप्रमाणे संच मान्यतेत दुरुस्ती करावी अशी आग्रही मागणी केली. यावेळी सुधारित संच मान्यतेमुळे अतिरिक्त झालेले शिक्षक व त्याचा पुढील काळात शाळेच्या गुणवत्तेवर होणारा परिणाम याबाबतची माहिती शिक्षणमंत्री यांना देण्यात आली. राज्यभरातील शाळांमध्ये सुधारित संच मान्यतेमुळे झालेले परिणाम समजून घेऊन आवश्यक निर्णय तातडीने घेऊ असे दादा भुसे यांनी यावेळी सांगितले. तसेच आधार कार्ड व्हॅलिडबाबत तहसीलदार यांच्याकडून उपाययोजना केली जाईल व प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येची खात्री करून संच मान्यतेमध्ये दुरुस्ती करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. सहावी ते आठवीच्या वीसपेक्षा कमी पटाच्या वर्गांना शिक्षक मंजूर केले नसल्याबाबतच्या त्रुटीवर गंभीरपणे दुरुस्ती करू असेही दादा भुसे यांनी सांगितले.